मंगळवार दिनांक तेवीस मार्च रोजी जिल्हाधिकारी सुरज मांढरे यांनी अचानक सिन्नरला भेट देत बाजारपेठेची पाहणी करत नियमांचे उल्लंघन करणाऱ्या व्यावसायिक व नागरिक यांच्यावर कारवाई केली व सिन्नर शहरातील सर्व प्रशासनाच्या अधिकाऱ्यांसमवेत एक बैठक घेऊन कोरोनाबाबत कठोर पावले उचलण्याचे आदेश दिले. सिन्नर शहरातील वाढती रुग्णसंख्या लक्षात घेता स्वतः जिल्हाधिकारी सुरज मांढरे यांनी सिन्नरला भेट देत प्रशासकीय सर्व अधिकारी यांची आढावा बैठक घेतली व यापुढे सिन्नर शहरात कठोर पावले उचलण्याचे आदेश केले. त्यानंतर त्यांनी सिन्नर उपजिल्हा रुग्णालय येथील पाहणी करत काही त्रुटींबाबत येथील अधीक्षिका डॉक्टर वर्षा लहाडे यांना सूचना केल्या. त्यानंतर त्यांनी स्वतः सिन्नर शहरातील परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी दौरा केला. यात विना मास्क व्यापारी व नागरिकांवर कारवाईचे आदेश दिले. तसेच शहरातील कजरी मिठास येथील व्यवस्था पाहता जिल्हाधिकारी यांनी सदरील स्वीट मार्ट सील करण्याचे आदेश दिले. शहरातील काही हॉटेल्स व खानावळीतील आसन व्यवस्था ही तात्काळ पन्नास टक्क्यांवर आणण्याच्या सूचना केल्या व ती व्यवस्था होते की नाही यासाठी नगरपरिषदेने लेखी नोटीस पाठवाव्या असा आदेश करत येत्या सात दिवसात पुन्हा दौरा करून आदेश न मानणाऱ्यांवर कठोर कारवाईचा इशारा दिलाय. याबाबत जिल्हाधिकारी सुरज मांढरे यांनी एस एनशी संवाद साधताना अधिक माहिती दिली. एस एन न्यूजसाठी सुरेश कपिले.
आज आम्ही सिन्नर तालुक्यामध्ये बैठक घेतली. आरोग्य विभाग, पोलीस विभाग, महसूल विभाग, नगरपालिका, ग्रामविकास या सगळ्या विभागाच्या संबंधित अधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. आपल्या सर्वांना कल्पना आहे की मागच्या कोरोना काळामध्ये ज्या गतीने पेशंटची संख्या वाढत होती त्याच्या जवळपास पाच ते सहा पट गतीने आत्ता पेशंटची संख्या सगळीचकडे वाढत आहे आणि सिन्नर तालुकासुद्धा एकूण ग्रामीण भागामधल्या चौथ्या पाचव्या क्रमांकावरती आहे. अचानकपणे हा विस्फोट किती होईल याची काही खात्री नाही. आपण प्रयत्न करतो आहोत की अर्थचक्र आणि आरोग्यचक्र याचा योग्य मेळ घातला जावा, कारण लॉकडाऊन कुणालाच परवडणार नाही हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे आणि उगीच काही लोकांच्या चुकांची शिक्षा दुसऱ्या लोकांना देऊ नये अशी देखील प्रशासनाची, शासनाची भावना आहे. त्यामुळे ज्या ठिकाणी लोक गर्दी करतील, आमच्या कोविडच्या गाईडलाईनचं उल्लंघन करतील, त्या लोकांवरती अतिशय कठोर कारवाई करण्याच्या बद्दलच्या सूचना मी या ठिकाणी दिलेल्या आहेत. आणि असं दिसून येतं की आपण कारवाई म्हणजे केवळ दंड करतो, एक संधी देतो, परंतु जशी ती कारवाई करणारी यंत्रणा बाजूला जाते तशी ताबडतोब ती मूळ पदावरती सगळे गोष्टी येतात. बाजार उठवला जातो, पोलिसांची गाडी गेली की बाजार परत बसतो, शटर अर्धे ठेवून काही लोक रात्री दुकानं चालू ठेवतात. या सगळ्या गोष्टी काय आमच्या नजरेतून सुटलेल्या नाहीत. सहानुभूती दाखवण्याची आता वेळ शिल्लक राहिलेली नाही. त्यामुळे मी आज आता अशा सूचना दिलेल्या आहेत सर्वांना की ज्या ज्या ठिकाणी कोरोनाच्या गाईडलाईनचं उल्लंघन दिसेल त्या त्या आस्थापना मग त्या जीवनावश्यक गोष्टींच्या का असेना आपण बंद करून टाकणार आहोत आणि बंद करून त्या कोरोना जाईपर्यंत बंद ठेवणार आहोत. ही माहिती घेत असताना काही ठिकाणी कर्मचारी जातील, पोलीस जातील, परंतु आम्ही सी सी टी व्हीच्या नेटवर्कचा सुद्धा वापर करणार आहोत. बाजारामध्ये ज्या ज्या ठिकाणी सी सी टी व्ही आहेत, ज्यांच्याकडे सी सी टी व्ही आहेत त्यांच्यातून देखील त्यांचा डेटा घेतला जाईल. तिथे जर काही उल्लंघन दिसलं असेल तर त्या त्या आधारे सुद्धा कारवाई करण्यात येईल. हॉटेल्सला सांगितलेले पन्नास टक्के क्षमतेने चालू ठेवा. आपल्या हॉटेल्समधले पन्नास टक्के टेबल्स काढून टाकणं अपेक्षित आहे. टेबल सगळे तसेच ठेवून जर कुणी म्हणत असेल आम्ही ग्राहकांवर नियंत्रण आणतो, ते बघण्यासाठी आता यंत्रणेला वेळ नाही. हॉटेलची रचनाच अशी केली पाहिजे की कपॅसिटी पन्नास टक्के केली पाहिजे, दोन टेबल्समध्ये अंतर ठेवलं पाहिजे आणि ज्यांनी त्यांनी ज्या आस्थापनेचा मालक जो कोणी आहे तो शासनाने दिलेलं शॉप ॲक्टचं लायसन्स वापरतो म्हणजे तो शासनाचा प्रतिनिधी आहे. त्यामुळे त्याने स्वतःच ह्या सगळ्या नियमांची अंमलबजावणी केली पाहिजे. त्यासाठी शासनाचा दुसरा प्रतिनिधी येऊन अंमलबजावणी करण्याची गरज नाही पडली पाहिजे. तर अशा पद्धतीची आम्ही अंमलबजावणी करणार आहोत. त्याचप्रमाणे कोरोनाची वेव विचारात घेता जे घरी राहणारे लोक आहेत ते बऱ्यापैकी कोरोना गाईडलाईनचे उल्लंघन करतात असंही आमच्या लक्षात आलेलं आहे. तर त्या लोकांची सुद्धा फेर तपासणी करण्याचे निर्देश मी आरोग्य यंत्रणेला दिलेले आहेत. अठ्ठेचाळीस लोक होम आयसोलेशनमध्ये आहेत, परंतु होम आयसोलेशनच्या गाईडलाईनचं ते पालन पूर्ण करतायत का हे बघणं देखील गरजेचं आहे. ते जर लोक कोणी होम आयसोलेशनचे गाईडलाईनचं पालन करत नसतील, बाहेर फिरत असतील, टेरेसवर फिरत असतील, कॉमन लिफ्ट वापरत असतील, असं जर कुठं दिसून आलं तर त्या लोकांवर सुद्धा कलम एकशे अठ्ठ्याऐंशी खाली गुन्हा दाखल करण्याची कारवाई आम्ही करणार आहोत. एकंदरीत पाहता संकट खूप मोठं आहे. ही फक्त शासन प्रशासनाची जबाबदारी समजू नये. शासन प्रशासन पूर्णपणे रात्रंदिवस काम करत आहे, संपूर्ण व्यवस्था करत आहे. जोपर्यंत नागरिक सर्वजण आपापली भूमिका नीट पार पाडणार नाहीत तोपर्यंत आपण ह्या संकटाला हाताळू शकणार नाही. ही वस्तुस्थिती आहे, कुणाला आवडो की न आवडो. त्यामुळं ते तसं पालन करून घेणं आणि पालन न करणाऱ्या लोकांवर कारवाई करणं या पद्धतीने आम्ही हा विषय आता हाताळणार आहोत.